प्राचीन काळात भारताचा कापूस जगप्रसिद्ध होता. आता आपण एक नवीन आदर्श स्थापित करणार आहोत आणि आपल्या कापसाला पुन्हा जगप्रसिद्ध बनवणार आहोत. नमस्कार, मी आदित्य कुमार. वस्त्रोद्योग मंत्रालय, भारतीय कपास निगम आणि टेक्सप्रोसिल आपल्या भारतीय कापसाला एक ब्रँड बनवण्याच्या उद्देशाने एकत्र आले आहेत. याला कस्तुरी कॉटन भारत असे नाव दिले गेले आहे. विशिष्ट वैशिष्ट्यांची पूर्तता करणाऱ्या कापसाला कस्तुरी कॉटन म्हणून ब्रँड केले जाईल. ही वैशिष्ट्ये याची खात्री करतील की निवडलेला ब्रँडेड कापूस मऊ, मजबूत आणि शुद्ध आहे. जेव्हा आम्ही कापसाची ब्रँडिंग करू तेव्हा खरेदी करणाऱ्याला लगेच कळेल की त्याला शुद्ध गुणवत्तापूर्ण उत्पादन मिळाले आहे आणि आपल्या कापसाचा उत्तम ठसा वेगाने यशाची उंची गाठेल. मी पुढील व्हिडिओमध्ये अधिक माहितीसोबत परत येईन. अधिक माहितीसाठी W W W dot Kasturi cotton dot कॉमला आजच भेट द्या. चला, आपण सर्व मिळून कस्तुरी कॉटन भारतला जगप्रसिद्ध करूया.